हॅलो नमस्कार, मी मोनिका, Smitu and Ridhuchimamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर ताईंनो, आज आहे शुक्रवार आणि उद्या सेकंड सॅटर्डे फोर्थ सॅटर्डे असल्यामुळे स्मितूला राहील सुट्टी. पण आज त्याला शाळेत मला पाठवावं लागलं, कारण की अहो नाही आहे घरी. आणि हे बघा आमची मनीम्याव बिलकुल गोदी सोडत नाही आहे सकाळी उठली तेव्हापासून, कारण की याला बरं नाही आहे. आणि तुमचे पण बाळ असे करते का, बरं नसलं की असे येऊन बसते? एक तर याला कधीच ताप वगैरे जास्त येत नाही किंवा मग हा जास्त सहसा बिमार वगैरे पडत नाही. पण आता ना एवढ्यात जास्त बाहेर वगैरे जाणं झालं आणि उन्हात पण जाणं झालं आणि थोडं जमिनीवर आम्ही झोपलो गादी टाकून, त्याला सवय नाही, त्याच्यामुळे होऊ शकते. किंवा आता viral सुद्धा आहे, तर त्याच्यामुळे देखील होऊ शकते. आणि पिल्लू आता याला उतरतच नाही अजिबात हा खाली. आता कामं सगळे पडलेले आहे, कसे बसे ते मोठ फोडणी दिली आणि दोन पोळ्या टाकून स्मितूला पाठवलं, म्हणजे नेऊन दिलं मी स्वतः. आणि आता याला झोपवते आणि त्याच्यानंतर मी माझे कामं करते ना पिल्लू, कारण साडेदहाला याला न्यायचं पण आहे दवाखान्यात. अर्धा तास आराम करेल तेवढं बरं होईल, म्हणजे तेवढ्या वेळात मी पटापट करते. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा. पावसाळा म्हटलं की कपड्यांचाच खूप गोंधळ होतो ना, सगळ्यांचाच तोच बाजार असेल. तर इथे ना पहिले कपडे जे आहेत ते मी तारावरचे काढून ठेवलेले होते साईडला, कारण वाळलेले होते आणि पाळणा हलवताना ना ते पूर्ण इकडे तिकडे असे जमा होतात, त्याच्यामुळे. तर त्याला रिधूला पहिले मी झोपवून दिला आणि नंतर म्हटलं चला माझे जे कामं आहे बाकी राहिलेले, बाकी तर सगळेच आहे, फक्त अंगणाची झाडझूड झालेली आहे, म्हणजे सकाळी उठून जे होते ते पोळ्यासुद्धा बनवायच्या आहे. मोठ कशी बशी मी फोडणी दिली आणि त्याच्यापुरत्या दोन पोळ्या टाकून दिल्या, एवढंच झालेलं आहे, बाकी कुठलंच काहीच काम झालं नाही. आणि मुलांची तब्येत बरी नसली आणि घरी जर मी एकटी सांभाळायला असली ना, माझं असंच होते आणि सगळ्यांचंच असं होत असेल, कारण जर त्यांना कुणाला सांभाळायला असेलच नाही घरी तर पर्याय नसतो. आपलं बाळ आपल्याला शेवटी जपावं लागते. शेजार पाजार धर्म किती पा पाळणार आहे ते पण लोकं, कारण सगळ्यांचे सकाळची जी काही गडबडीचे कामं असते ते त्यांचे कामं असतातच. आणि शेवटी जर असं बिमार जर लेकरं असले ना तर कधीच कुणाजवळ जात नाही. एक तर त्यांना मम्मी पाहिजे, नाही तर पप्पा पाहिजे, पण मोस्ट ऑफ त्यांना मम्मीच पाहिजे असते. बऱ्याचशा ठिकाणी असंच होतं आणि आमच्या घरातसुद्धा तसंच आहे. तर इथे ना जे काही कपडे आहेत ते मी घडी घालून घेतले. घडी केल्याशिवाय मला काही चैन पडत नाही. हे कपडे आंघोळ झाल्यावर सुद्धा आत्ताच घालायचे आहे, पण घडी करून ठेवलं की एक काम झाल्यासारखं वाटते, एक चांगलं वाटते दिसायला नाही का. असं नुसता पसारा ढीग मांडून ठेवण्यापेक्षा ना जिथल्या तिथे वस्तू राहिल्या की खरंच छान वाटते. आणि बऱ्याचशा ताईंना माझे हे जे रुटीन आहे, हे जे कामं आहेत ते आवडते. तर खरंच तुमचे खूप मनापासून मी आभारी आहे की असेच तुम्ही मला स सपोर्ट करत राहा, असाच तुमचा जो काही प्रतिसाद आहे तो देत चला. बऱ्याचशा ताईंच्या कमेंट्स होत्या पूर्वी की तुम्ही खरंच दोन लेकरं असून घर खूप छान ठेवते. तर मला ना एक सवय आधीपासून आहे ही टॉपटिपपणाची, पण यूट्यूबमुळे त्याच्यामध्ये आणखीनच रुची आली. बघा, कोणी जर आपल्याला बघत असेल तर आपणही त्यांना पॉझिटिव्हिटी द्यावं लागते. त्याच्यासाठी एक यूट्यूबमुळे माझ्यामध्ये अजूनच एक डिसिप्लिन आलेलं आहे की नाही, हे काम आजच्या आज आताच्या आत्ताच झालं पाहिजे, नाहीतर माझा पसारा तर नाही राहायचा, पण आतमधल्या साईडला कपाटात असेच कपडे जे आहे ते विदाऊट घडी केलेले वगैरे असेच ठेवून राहायचे. म्हणजे बाहेरून ते चांगलं दिसेल पण आतमधून चांगलं राहत नव्हतं असं. पण आता सध्याच्या काळात ते होत नाही आहे, सगळं नीटनेटकं टॉपटीप राहत आहे. तर मी तुमचेसुद्धा आभार मानते की मला तुम्हाला दाखवण्याच्या नादात एक आणखीन एक सवयी लागलेल्या आहेत चांगल्या चांगल्या. तर इथे ना ती रूम मी सगळी क्लीन करून घेतली, बेडशीट वगैरे सगळं व्यवस्थित केलं आणि लाईट ऑफ करून रिधूला झोपू देत आहे शांततेत. आता स्मितू घरी नाही त्याच्यामुळे कुठलाच प्रॉब्लेम नाही आहे. मी माझे कामंसुद्धा हळूहळू करते, म्हणजे असं काही वाजलं नाही पाहिजे. कामाची तर स्पीड लावलीच आहे मी, कारण त्याला दवाखान्यात न्यायचं आहे, पण हळूहळू करते म्हणजे काही वाजलं नाही पाहिजे, एक वस्तू वगैरे कुठली पडली नाही पाहिजे, याच्यासाठी तेवढं जपून मी करत आहे. कारण बाळाची झोप होणं खूप गरजेची आहे. आणि त्यातल्या त्यात कोणीही बघा, जर आपण जरी असलं ना, आपल्याला ताप वगैरे आला असेल आणि एकदम असा डोळा लागत असेल आणि कोणी डिस्टर्ब केलं ना, आणखीन ते चिडचिड वाढते. त्याच्यामुळे थोडीशी झोप होऊ देणं पण गरजेची आहे. त्याच्यामुळे मी आपले जे काम आहे ते हळूहळू असे करत आहे. तर समोरची रूमसुद्धा मी आटपून घेतली आणि आता आली आहे किचनमध्ये. पोळ्या टाकायच्या बाकी आहे आणि गरमी जी आहे ना ती एकदम प्रचंड प्रमाणात होत आहे. म्हणूनच मी किचनमध्ये लास्ट आली. म्हटलं इकडलं केलं, ओटा वगैरे क्लीन केला की मागे जाऊन भांडे घासायला आपण मोकळं होतो, म्हणून त्या दोन रूमा मी आधी क्लीन करून घेतल्या. झाडझूड पोछा सगळ्या गोष्टी व्हायच्या आहे. पण आज घर थोडं नीटनेटकं आहे, म्हणजे असं पूर्ण क्लीनच वाटत आहे. झाडलं तर पुसायचं गरज नव्हती, असं छान दिसत आहे. पण ना मला पुसल्याशिवाय काही चैन पडत नाही. तर इथे ना मी आता पटापट पोळ्या बनवून घेते. जास्त काही पोळ्या नव्हत्या बनवायच्या माझ्या, दोन तीन रिधूची तर आता एक पकडते मी, पण तो काही खाणार नाही. थोडंसं काही मटकी वगैरे जी मोठ बनवलेली आहे ती थोडीशी खाईल तर खाईल, कारण तापामध्ये ना तेवढं काही अन्न धकत नाही. आणि मग स्मितूसाठी एखादी पोळी अशा मोजून चार पाच पोळ्या मला टाकायच्या आहे. आणि कारण हे जे आहे ते हे ड्युटीवर गेले सकाळीच, काल सकाळी गेले, तर त्याच्यामुळे यांचं काही जेवणाचं नव्हतं. पण आज ना मग त्यांना सांगितलं की रिधूचं असं असं झालं, खूप अंग गरम होत आहे, मला दवाखान्यात न्यावं लागत आहे. तर मग त्यांना सुट्टी होती थोडीशी दिवसभरासाठी, रेस्ट होता म्हणून मग ते येणार आहे. म्हणजे आता व्हिडिओ शूट करत आहे ना मी, व्हॉइसवर देत आहे ना, तेव्हा ते आलेले होते, परत चालले पण गेले एक रात्रीची भेट घेऊन. म्हणजे बघा, एका बापाचं काळीज खूप वेगळं असते की आपलं लेकरू जर बिमार असेल, जसं आपल्या आईला वाटते, म्हणजे आपण आपल्या लेकरासाठी जेवढं हे करतो ना तेवढं वडिलांनासुद्धा वाटत असते. तर ते आले लगेचच, म्हणजे दोन वाजता तिथून बसले, चार पाचच्या दरम्यान आले, मग परत आज सकाळी निघून गेले. उद्याच परत येईल, उद्या रिलीफच आहे तशी त्यांची, तर उद्या ते येतील आणि तोपर्यंत मला काही टेन्शन राहणार नाही. आता रिधूची जी तब्येत आहे ती थोडी रिकवर झाली. अचानक झालं ते एवढं की म्हणजे बाहेरचं वगैरे खाण्यात येते ना, त्याच्यामुळे झालं असेल. तर इथे ना आता मी पोळ्या वगैरे बनवून घेतल्या आणि जे काही ओटा असते क्लीन करायचा तो करत आहे. तर तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल की माझं ओटा क्लीन करायचं टप्प्याटप्प्यात सुरू असते. असं एकदम पाणी टाकून इथे पूर्ण ओटा जो आहे तो कधीच मला क्लीन करता येत नाही, कारण सिंक जो आहे तो आपला पॅक आहे आणि त्यातल्या त्यात पाणीसुद्धा टाकायचं असतं ना, तरी पण ते खाली उतरलं असतं. जसा फक्त हा कट्टा लावलेला आहे, असं ग्रेनाईटचा वगैरे जसं आपण बनवतो ना तसा ओटा नाही आहे, पण असं ओटा असणं गरजेचं आहे. पहिले नव्हता म्हणते या क्वार्टरला ओटा, क काही वर्षाच्या पूर्वी जे जुन्या काकू वगैरे होत्या राहत, तर त्या सांगायच्या की पहिले खूप असं वेगळं क्वार्टर होतं, आता ते कालांतराने मॉडिफाय होत चाललेलं आहे. टाईल्स लावल्या किंवा मग ज्या जुन्या खिडक्या होत्या त्या बदलवून नवीन खिडक्या लावल्या, अशा बऱ्याचशा ज्या गोष्टी आहेत त्या इथे चेंज झाल्या आणि खरंच छान वाटते, घरासारखं वाटते. आताच रिसेंटली ताई वगैरे येऊन गेल्या ना जाऊबाई, त्यासुद्धा म्हणत होत्या की खरंच घरासारखं वाटते, असं वाटतच नाही की हे क्वार्टर आहे म्हणून. आणि क्वार्टर असो, रेंटची रूम असो, घराला घर पण देणं हे एका बाईच्या हातात असते आणि त्याला किती छान सजवून ठेवायचं. जरी आपल्याकडे सजावटीच्या वस्तू नसेल तरीसुद्धा नीटनेटकं ठेवणं हे आपल्याच हातात असते. त्यामुळे आपल्या घराला, क्वार्टरला घरपण आहे असंही म्हणायला हरकत नाही. तर चला इथं झाडून झालं. ओटा क्लीन केल्याशिवाय मला झाडल्यासारखं वाटत नाही, कारण हा जो ओटा आहे ना पूर्ण फ्लॅट आहे आणि त्याच्यावरचा कचरा जो आहे ना तो पूर्ण खाली पडतो, त्याच्यामुळे ते क्लीन केल्यावरच झाडावं लागते, असं तरी आहे माझं. बऱ्यापैकी घरातली कामं आवरली आणि रिधूला ना झोपेतून उठला आणि आणखी ताप चढला. तर म्हटलं चला पहिले जाऊन येते, कारण गव्हर्मेंट हॉस्पिटलचं कसं असते की डॉक्टर जे असते ना ते पटकन चालले जाते, दहाला वगैरे येतात, दहाचे साडेदहा करतात पण लवकर जातात. वाटल्यास प्रायव्हेटवाले राहते आणि प्रायव्हेटचं थोडं सिटीत आहे आणि रात्रीच्या वेळी घेऊन जावं लागेल. हे बघा, हा चल जाऊ आपण, चल चल. तर ना स्मितू झाला, त्याच्यानंतर रिधू झाला. पहिल्यांदा असं घडलं की मी स्वतः त्याला दवाखान्यात नेलं, because आपली गाडी गाडी आहे तर सगळ्या सोयी उपलब्ध आहे असंही म्हणायला हरकत नाही. त्याच्यामुळे तुरंतमध्ये त्याचा जो काही दवाखाना आहे तो आज पार पडला. तर ना ताईंनो आली पोलीस हॉस्पिटल जवळच आहे, पण पायी पायी जायला खूप म्हणजे असं याला घेऊन त्रास झाला असता, एवढं दूर आहे. दे बेटा माझा चष्मा दे, हा माझा नंबरचा चष्मा आहे पिलू. तर रिधू जायच्या वेळेस ना रडत होता, नाही येत मम्मी डॉक्टरकडे, पण तिथे जाऊन नंबर जास्त नाही राहत, राहिले तरी ना एकामागे एक असे यायला जाणंवाले असते. म्हणजे जसं प्रायव्हेटमध्ये आपण जाऊन नंबर लावतो, दोन तास बसतो, लकीली एखाद्याच वेळेस असं होते की गेल्या गेल्या आपला नंबर लागते किंवा मग पे उशिरा जरी असेल तर पेशंट वगैरे यायचं असेल तर आपलं होऊन जाते नंबर. तर औषधी पण तिथेच मिळाल्या सगळ्या, म्हणजे मला तिकडे मार्केटमध्ये पण जायचं काम नाही पडलं. आणि ह्या ज्या औषधी आहे ना ह्या सगळ्या फार्मसीतल्या औषधी, असं की गव्हर्मेंटच्या अंडर असते ना तशावाल्या नाही आहे. तर तिथे छान असा कोटा येत असतो आणि आता कसं viral आहे त्याच्यामुळे तिथे असते, नाही तर कधी कधी अँटीबायोटिक वगैरे नाही मिळत, ते दुरून आणावं लागते थोडं मार्केटमध्ये जाऊन. तसं करू नको रिधू. तर चला काम भागलं. आणि आज मला खरी माझ्या गाडीची किंमत समजली. म्हणजे घेतली तेव्हा मनाला असं वाटत होतं उगाच ते पैसे वेस्ट गेले, एखादी व्हॅन लावली असती, माझ्या मागची दगदग संपली असती. पण खरंच गरज आहे. आता सगळं आहे घरात, पण मुलं हे कधी पण आपले लेकरं जे आहे ना ते वेळेवरच बिमार पडते आणि त्याच्यासाठी पटकन जाणं खूप गरजेचे आहे. ॲटो वगैरे बघा, ह्या गोष्टी त्या गोष्टी खूप हेक्टक जाते, पण आपली स्वतःची असली ना, आपण आता साडे अकरा पावणे बाराला गेली मी, बारा वाजले फक्त, तर रिटर्न आली. कामं जरी माझे पडलेले असेल तरी आता करते, पण याला औषध मात्र मी नक्की देते. दोन टाईम औषध द्यायचं आहे. तर आता आंघोळ वगैरे करून देते, म्हणजे तो झोपेल छान. थोड्या वेळाने देते, कारण घरी होती ती सिनारेस्ट मी दिली होती. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा. आता मला बरं वाटत आहे की औषधी आल्या घरी तर तो व्यवस्थित ओके होईल. आतापर्यंत थोडंसं टेन्शन वाटत होतं की जाणं होईल की नाही होईल, किंवा तिथे डॉक्टर अवेलेबल राहील की नाही. तर चला कंटिन्यू करा. हॉस्पिटलमधनं आल्यावर ना थोडंसं काम बाकी होतं, ते म्हणजे पोछा लावायचा आणि जे काही कपडे आहेत ते धुवायचे बाकी होते. मग पटपट तेवढे कामं आटोपले आणि नंतर आंघोळ केली. आत्ता वाजलेला होता एक, एक ते सव्वा हा वाजलेला असेल. आजचा दिवस कसा कामात गेला ना मला समजलंच नाही. आणि आता पण बघू शकता रिधूनं मला अर्धा तास लावला औषध घ्यायसाठी. ते अँटीबायोटिक पण मिळालेली आहे तिथून आणि त्यासोबतच त्या दोन ज्या औषधी टेबलवर आहे ना त्या पण सर्दीच्या आणि खोकल्याच्या तिथेच मिळून गेल्या. आणि ह्या सगळ्या ज्या आहे ना गव्हर्मेंटच्या असं सील केलेल्या नसते, फार्मसीत जशा मिळतात ना तशा औषधी आहे, त्याच्यामुळे त्या दवाखान्यात आराम पण पडते, म्हणून मग इथल्या इथे बरं होते. आणि मेन एक मोठा फायदा असा आहे की तिथे नंबर वगैरे लावावं लागत नाही, गेलं की आपला नंबर लागते, कारण पोलीसवाल्यांसाठीच आहे ते, पोलीस फॅमिलीसाठी किंवा मग ते पोलीस अधिकारी जे असते त्यांच्यासाठी. आणि मेन म्हणजे ना ते कॅम्पच्या अंदर आहे, जे पूर्ण असे पोलीस हॉस्पिटल पोलीस कॅम्प आहे ना, आम्ही थोडंसं बाहेर राहतो बाहेरच्या क्वार्टरमध्ये, पण पोलीस कॅम्प जो आहे ना तिथे आहे, त्याच्यामुळे
पटकन तिथल्या तिथे सगळ्यांना सोयी उपलब्ध होते आणि लिमिटेड लोकं जातात.
ताप कसं जाईल पिल्लू? हा हा गोगो पण देतो, गोगो पण देतो.
म्हणजे तिथले जे प काही रहिवासी आहे क्वार्टर्समधले तेच तिथे जातात, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम येत नाही, पटकन असा नंबर लागतो.
गोगो पहिले औषध, मग गोगो.
तर इथे ना रिधू खूप नाटक करत होता. औषध बरोबर झाकणामध्ये काढल्याबरोबर ना गायब झाला, रडायला लागला, हातावर तोंड ठेवून बसला की मला औषध देता नाही आली पाहिजे मम्मीला म्हणून.
हे बघ, इथे गोगो ठेवते.
आणि शेवटी मग त्याला म्हटलं हे साखरेचा डब्बा आहे, इथे ही साखर खाशील म्हणजे गोगो खाशील.
बघ, सांडणमध्ये साखर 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 होईल तर मग घ्या लागते मग. घे पटकन घे
आणि त्यानंतर त्याने मग ते बघा तुम्ही नाटक त्याचं.
पिल्लू. तू स्ट्रॉंग बॉय आहे ना पिल्लू?
त्यानंतर थोडंफार ऐकला, पण ते मुलांचं असते ना की एक तर तापाचं तोंड असल्यावर कडूकडू वा वाटते त्यांना आतमधून, आणि सोबतच मग औषध म्हटल्यावर आणखीनच डोकेदुखी.
नाही आहे. अले अले, साखर देऊ? हा घे. तसं नाही,
पण स्मितू त्रास देत नव्हता औषधीसाठी, घ्यायचा तो.
हे बघ, आकर हे साखर घे.
एखादी वेळेसच त्याचा खूप जास्त ताप असेल, खूपच अति असेल टेम्परेचर, तरच त्याची वॉमिटिंग वगैरे व्हायची.
हा, साखर सोबत खा आता.
पण याचं रोजचंच ठरलेलं असते.
बघ, फेकशील तर मार खाशील.
पण म्हणून ना यावेळेस मी लॉजिक लावलं की याला जर औषध दिल्याबरोबर एक चिमूटभर साखर दिली तर पचेल, तर खूपच चांगलं होईल, कारण औषध पोटात जाणं खूप गरजेचं असते.
असं नाही करत.
उलटी जर केली तर कसं आहे, कफ वगैरे निघून जाते, खोकला सर्दी वगैरे असेल तर, पण औषध ती काही शरीराला लागत नाही आणि शरीराला औषध लागणं खरंच खूप गरजेचं असते.
घे बेटा, जेवण नाही झालं ना, वेळ होते, दादाला आणायला जावं लागते ना.
आणि एकटीला ना मला खूप डोकेदुखी झाली होती आज औषध द्यायला. हे असले की तेवढं काही वाटत नाही, काहीतरी बोलत असायचं, खेळत असायचं, तेवढ्या वेळात मी पटकन त्याला औषध देते. पण एकटीला देणं ना खूप अवघड जाते, हे तरी मला आज चांगलं अनुभवलं. आणि तुम्ही म्हणाल की ताई असं झोपून वगैरे औषध देऊ नये, पण मुलं ऐकतच नाही. बसून जर द्यायचं म्हटलं ना, ते अंगावर पडेल, कपड्यावर पडेल, पण त्यांच्या पोटामध्ये काही जाणार नाही, म्हणजे तोंडच नाही खोलत ते. त्याच्यामुळे थोड्या वेळासाठी त्याला लेटवून औषध दिली, नंतर मग बसवून त्याला छान औषध जी आहे ती पचू दिली. आणि कधी पण औषध देताना ना थोड्या थोड्या वेळाने द्यायची, ज्या बाळांना उलट्या वगैरे होत असेल. माझा हा अनुभव आहे पर्सनली. मी तुला पचायचं एकावर एक दिलं तरी तो ओके होता, पण याला पचत नाही. पाच पाच मिनटाचा तरी असा ब्रेक जो आहे ना तो द्यावा लागतो, तेव्हा कुठं हा औषध पचवतो. आणि हा जर बिमार असला की माझा खूप वेळ जातो त्याला औषधी देण्यामध्येच.
तर ना आत्ता वाजलेले आहे तीन, बघू शकता इकडे बरोबर तीन वाजले. स्मितूला घ्यायला थोडंसं उशिरा गेली मी आज, कारण रिधू जो आहे ना आपला झोपतच नव्हता, अजिबात झोपत नव्हता. म्हटलं नाही झोपला तर शेजारी ठेवते आणि मग जाते, कारण त्याला उन्हात घेऊन जाणं पण नव्हतं. आणि जरी आभाळ जरी असतं ना तरी पण नाही घेऊन जाऊ शकत होती, कारण तो आहे तापाने बिमार. आणि माझे हे जे कपडे आहे ना ते मशीनमध्येच राहिले आभाळामुळे, कारण मगाशी खूप आभाळ होतं. म्हटलं टाकण्यात आणि काढण्यात माझं पंधरा वीस मिनटं चाललं जाते आणि औषधीमध्ये ना मला अर्धा तास गेला जवळजवळ. तर चला आता टाकून घेते, वाढले तेवढे वाढेल, नाही तर आहेच मग आपला पंखा आणि ते तारं वगैरे. तर चला स्मितू आलेला आहे, चल चेंज कर पिल्लू, ये अंदर ये. काय झालं?